हळूहळू. आणि इकडं माझं चालू आहे सडा टाकायला. सडा टाकून घेते आज एकादशीचं. पाणी मारून घेतलं आधी आणि आता वरनं शेणाने सारून घेते, सडा टाकून घेते.
नवीन दिवस नवीन सुरुवात. दिवस उगवून आलाय, आठ वाजले ते लाईट पाणी आली. आपण आलोय पाणी चालू करायला. आज कुठेही सुकलेलं दिसत नाही. आणि आज माझ्या संग राधा खरबूज बघायसाठी आली. कसं आहे बाय खरबूज? छान आहे का? हा लय छान आहे. आणि तुला आवडतं का खरबूज खायला? इकडे बघ की, तुला आवडतं खरबूज खायला? लय आवडतं. आपण खायला इथं आल्यावर खरबूज आहो. चला मोटर चालू करून येऊ. आता खरबुजाच्या प्लॉटमध्ये आलोय. हाव
शेततळा करा कोणाचं तिथं.
बघायला जायचंय तुला, यायचं शेताळ्यावर? हा हां चल मग चालत. चप्पल घालून आली नाही तू बाई पण. बरं असू चल. पहिला शेततळं छान आहे का? पावायचं का? डुबकी मारायची आपण एक हा मी येतो का तुझ्या संग? चल मग.
आताच ना आताच.
मग
पुन्हा पुन्हा
कवा उन्हाळ्यासाठी आता ऊनच पडतंय की थोड्या वेळाने ऊन पडतंय, मस्त अशी डुबकी मारू आपण त्यात जाऊन. हा चला मोटर चालू करा, उशीर व्हायला लागला आपल्याला. इथं थांब, इथं थांब, इकडे लाईट आहे, येऊन इकडे थांब, इथं थांब, मी आलो, इथं आलो.
दिवस उगवून वर आलाय आणि आपली सगळं. तर चला आता शेण झाडलोट काढून घेते मी. हे तर चालू आहे त्या चुली पुढं गप्पा.
रात.
काय करते रे आता? आज चॉकलेट खायचं नसतं आज. आज एकादस,
काय होत नाही, काय होतंय त्याला?
आज खायचं नसतं, उद्या खायचं.
आज एकादस आहे, आज एकादस आहे आज.
नाही तुम्ही सारवलं
हा मी आज एकादशीचं.
मुहूर्त लावला नाही
हां
आय एका दिवशी ही काढायला तर शाबू तिथं.
बरं का सर, शाळेत जायचं आपल्याला.
हा
आहे ना मोबाईल आला की माझा.
अजून अभ्यास नाही झाला का? शाळेत जायचंय का?
आप्पा ना आप्पाचा हार्ड विषय लय हार्ड. अभ्यास करत नाही कसं विषय हार्ड आहे आप्पा.
तिकडं मुलं चालले शाळेत.
काही काय आपा अभ्यास करतोय.
लाडू शाबू गोड लागला ना लाडू. ब भूक लागली का सकाळ सकाळ? बाल्याचं चालू जेवण. इथं पोरांचं चालू शाळेत आवरायचं. बाल्या दादा बोट घालतोय. दादा झालं का सगळं आवरून? हा बॉटल भरायची राहिली का? शाळेत निघाला का? हा होय. शाबू घेतला का डब्याला? हा लवकर या हो माळावर, आम्ही माळावर जाणार आहे. बाय.
बाय. पण माझं माझं चप्पल कुठं आहे ग?
तुझी चप्पल बाई, तुझी चप्पल तिकडला कडला असेल बघ.
गरम.
हां आहे का तिकडं बघ बरं, आहे का? लवकर या हो. बाला निघाला शाळेला आता आणि मी कपडे धुवून घेते, माळावर जायचंय. वैरण वैरण आणायला गेलतो काय शर्टन? हा
राधाने मी आणली का राधा?
तुम्ही दोघं गेला आम्हाला
हो नाही का पवायला नको म्हणजे ती मच्छी.
पवायसाठी गेलता काय? नग म्हणले काय? मग कुठं वरण आली का माळावर ना?
हा
होय. शरडांचं भागलं जातं संध्याकाळी जाता त्यांना.
मग हो येडा का लय मोठं आहे. ते बायकोचं काम केलंय मी. चला ए चल चल गावडा आंघोळीला.
तर शरडाला टाकले आता वैरण झालं. आता मका ठेवली सकाळी, आता वैरण टाकली. आता राधा राहिली आज आंघोळीची. राधा आंघोळ करायची का नाही? करायची का? देऊ का पाणी काढून मग? चल. काय
बेस्ट टाका जाईल काय करायचंय?
बेसन टाकायचे माळावर घे झालं काय आता?
हा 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 मी टाकू.
नका नका आम्ही टाकतो की, तुम्ही नुसतं लिहून द्या, आम्ही टाकतो.
हा मग या सगळ्या पाट्या आणि बारक्या बादल्या आणा आपापल्याला सुख उचल एवढ्या.
हां बरं बरं
हे लाव कडी लावूया.
बरं बरं लावते. तर इथं न्याय चालू आहे माळावर, ट्रॅक्टरवर ठेवलंय. हां
धरती का पल्ल्यावर अरे बाटकीने उचलून पडते ना धरती. मागणं बसाय मोर नसते जागा.
राधा चल, थांब मी करते. घरची कामं सगळी आवरून आलोय आता आम्ही माळावर. बेसळ टाकायची, तिथं कोंबडी खत टाकला होता तिथे त्याच्यावर बेसळ टाकायची म्हणजे भोत भुजायला. परत ट्रॅक्टर यायचा आहे. राधा पण आली माळावर. राधा काय करते? काय गवत? हा शेळ्याला शेळ्यांना
खेळायला.
खेळायला वय. मग ते कापू नको, ती धनुरा कडू लागत असतं बाई.
मग कुठलं का?
हे कडलं हे कडलं काप, हे कडलं. ट्रॅक्टर मागणं येतोय, आम्ही पुढं आलोय. म्हणून ट्रॅक्टर आलाय आता आणि इथं उतरवायचं आहे.
राधा सरक साईडला ट्रॅक्टर आलाय. पोता घसरायला लागला या इथे. मनाने पोती खाली पडली. कागद आणला नाही की पण अहो? होय का ना?
जमतम नाही पण तुम्ही तर राहिला नाही.
कागद आणला नाही की?
काय खालच्या रानात आहे, नळी टाकाय गेले आणायचं.
मग तोपर्यंत कोंबडी खत टाकून घेऊ काय? तीन पिशा राहिलेल्या तेवढ्या तीन चार.
कोंबडे टाका, ही पिशव्या गोळा करा.
होय, काय मोडलंय?
ये ना मला.
येळू.
कर चाल टाक. अरे काय तू केला काय रडतोय?
मी करू काय मग?
कर जा. तर बाबा उभा राहा की माग. तर बाबा नो आपण कोंबडी खात्यात भरलाय आणि आता घेऊन चाललोय मोरी टाकायला, कारण खांद्यावर वाहायला बिले मजा झाला. उभा राहा की पाहिजे पिनावर उभा राहा. लोड आहे काय?
नाही येत पण डबा ठेवून डब्यापाशीच बसतो. डब्यापासून हलवू नको काय. हा कुत्रं घेऊन जाईल मग तुझा डबा. नाही ना, तिथं देवीपाशी खेळ. बरं तुला कुठे खेळायचं तिथं खेळ. खेळ ना तिथं, खेळ खेळ. परत जायचं घरी आपल्याला थोड्या वेळानं. तुला काय खेळायचं तिथं खेळ देवीपाशी. झाडून काढ देवीपासलं. टाकण्यासाठी आपलं रान नीट झालंय. कोंबडी खत टाकून झाला सगळं आता इकडं. आणि आता ह्या रानात जे पडलेल्या पिशव्या आहेत ते गोळा करायचे आपल्याला सांगितले ते. तोपर्यंत येतो म्हणलं खालनं बेसळ टाकायला. बेसळ मिसळून दिली की म्हणजे टाकायला सोपं जाईल. तर चला पिशव्या गोळा करून घेते आता मी. तिकडे ढिगारा केला एक, आता राहिलेल्या ह्या पिशव्या गोळा करून घेते. चला का गा पाणी ये, चल खाली पाणी प्यायला. राधाला बसवलं तिथं मंदिरात देवीच्या सावलीला. चल पाणी देत चल.
या खाली. आता कागद हातरून बेसन मिक्स करायचं करायचे आणि मग टाकायला सुरुवात करायची.
हा होतंय होतंय आज दुपारनं आल्यावर काय बेसळ टाकतोय आम्ही बी.
इकडं असं. आणि तिकडं चालू त्या शेणखत कोंबडी खताच्या पिशव्या भरायला.
बेसळ घेतोय टाकून, कोंबडी खत झाला टाकून
फोन आला ह्यांना.
बेसळ घेतो टाकून तेवढा. मग नाही त्या गाड्याने ओला तर आपण सावडीनं ओढू, नाही त्या गाड्याने ओला तर सावडीनं ओढू रातचं, नाही ओढला तर सावडीनं ओढू रातचं. रातचं वाडा काय काय काम आहे आपल्याला? नाही तर काम आहे का आपल्याला? काम नाही हो आपल्याला काय. चार बंद लागतोय. हा काय झालं?
कोंबडी खत टाकून आले आणि बेसळ कालवून ठेवलं आणि इथं अकरा साडे अकरा झाले ते आणि जनावरांना पाणी दावाय आली मी खाली इथं घरी आता. आणि हे बघ त्याला पाणी दावायचं रे. आणि मशीनला जाऊन बांधलंय झाडाखाली सावलीला, तेवढंच रेडकू राहिलं पाणी दावायचं. आणि शेणाला पाणी ठेवलं आहे पाठीमध्ये, तरी वरडतात मी आले म्हणून. चला एवढ्या रेड्याला पाणी दावू आणि परत फिरून माळावर जाऊ आता बेसळ टाकायला. दोघी राधा राधा काय करताय राधा? काय खेळ चालू आहे दोघींचा इथं. आज शनिवारची सुट्टी असते या दोघींना राधाला. होय राधा, काय करताय? खेळताय वय? बरं बरं, खेळा हो. राधा जाऊ नको कुठं काय. हां मी लगेच येते माळावरनं. रात आले माळावर, बादली घेतली. तर आता बेसळ टाकून घेऊ. इकडं बेसळ कालवून ठेवला होता इथं मग. आता एवढं बेसळ टाकायचं आणि घरी जायचं. मग परत शेरडांचं बघायचं, शेरडांना वैरण आणायची. चला मग पटापटा बेसळ टाकून घेऊ. ऊन झालंय भरपूर. आणून ह्या बोधाला कमी पडलंय. चला झालं पण उन्हाच्या आधी सगळी कामं झाली. पाखरं चालली सावलीला बसायला, ऊन भरपूर पडले. चला आता आपण पण जाऊ. राधे घरी खेळते राधा आपली. बाल्या पण आला असेल शाळेत ना आता.
राम राम मंडळी, आपल्या खेड्यातील जीवन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सकाळपासून गावात गेल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. गावात गेलेलो होतो आपण, काम होतं मग. आता आपण ह्या प्लॉटचा शेंडा खोडायला बाया सांगितले, बाया आता जेवाय बसले, दुपार झालेली आणि शेंडा खोडायला चालू आहे. इकडं औषध सोडायला चालू आहे स्थिती.
आपण आज प्लॉट बघायला लागलोय अजून फिरून, पाणी कमी जास्त झाले, कमी पडते का काय. अशी सेटिंग आहे आपल्या प्लॉटला. अजून धराय चालू आहे बारीक आहे का, दिसत नाही पानाचे अन्न काय, असं बारीक बारीक चापटा लागते. पण मला अशी सेटिंग चांगली झालेली आहे.